नमस्कार, जय महाराष्ट्र. आज अत्यंत आनंद होतोय. महाराष्ट्राची सेना यशवंत सेना आज यांनी प्रभाग क्रमांक तीन शिवसेना राष्ट्रवादी युतीचे उमेदवार पूनम दिगंबर मोगरे, सुनीताताई शिंदे, अंबादास दादा खैरे, हर्षद दादा पटेल असे शिवसेना राष्ट्रवादीचे इथे उमेदवार निवडणूक लढवत आहे. या उमेदवारांना यशवंत सेना यांचा जाहीर पाठिंबा आज या ठिकाणी आलेला आहे. खूप आनंद व्यक्त होतोय आणि निश्चितच ताई, तुम्हाला आम्ही शब्द देतो, तुमचा हा तुम्ही जो हा पाठिंबा दिला आहे त्या पाठिंब्याचा आम्ही नक्कीच सोनं करू, शंभर एक टक्के. सर्व नागरिकांना, जनतेला मला सांगणे, आपण या चार उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं असं मी सर्व नागरिकांना हात जोडून विनंती करतो. धनुष्यबाण, धनुष्यबाण यांची निशाणी आहे धनुष्यबाण आणि घड्याळ. दोन धनुष्यबाण आणि दोन घड्याळ दाबून तुम्ही या चारही उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं असं सर्व नागरिकांना, ज्येष्ठ श्रेष्ठ युवा वर्गाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
आज यशवंत सेना महाराष्ट्र राज्य त्यांच्या रतनभाऊ हिरे व सुनीताताई खेमनार यांनी आज आमच्या प्रभाग क्रमांक तीनमधील शिवसेना राष्ट्रवादी युवक युतीच्या उमेदवार श्री हर्षदभाई पटेल, मी अंबादास खैरे, सुनीताताई शिंदे तसंच पूनमताई मोगरे, आमचा चौघांनाही यांनी सशर्त पा पाठिंबा दिलेला आहे बिनशर्त. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार व त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे व ह्या याच्याने नक्कीच आमचा विजय हा सुकर व नक्की होणार आहे.